नमस्कार, मी दिव्या जाधव. आपण पाहत आहोत ठळक वार्ता. सध्याची मोठी बातमी अंबरनाथमधून येत आहे की अंबरनाथकरांना नशामुक्तीचे धडे मिळणार.
माजी नगरसेवक सुभाष साळुंके यांच्या वाढदिवसानिमित्त पार पडले. सकाळी दहा ते दुपारी एक वाजेपर्यंत सुरू होणार असून या शिबिराला लाखो व्यक्तींना दारूच्या व्यसनापासून मुक्ती देणारे प्रामुख्यात उपचार तज्ज्ञ डॉक्टर कृष्णा भावले हे समुपदेशन व आयुर्वेदिक औषध देणार आहे. दारूग्रस्त कुटुंबाला आनंदित करण्याच्या दृष्टिकोनाने मध्ये प्रथमच हे शिबिर सुरू होत आहे. यावेळी खासदार डॉ डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली गोपाळ लांडगे, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, नगराध्यक्ष सुनील सौ सय्यद, पदाधिकारी व लोकप्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. त्याच प्रकारे ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा ठळक वार्ता. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, माजी माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, सय्यद, पदाधिकारी व लोकप्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. माजी नगरसेवक सुभाष साळुंके यांच्या वाढदिवसानिमित्त पार पडले. सकाळी दहा ते दुपारी एक वाजेपर्यंत सुरू होणार असून या शिबिराला लाखो व्यक्तींना दारूच्या व्यसनापासून मुक्ती देणारे प्रामुख्यात उपचार तज्ज्ञ डॉक्टर कृष्णा भावले हे समुपदेशन व आयुर्वेदिक औषध देणार आहेत. दारूग्रस्त
अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा ठळक वार्ता.